योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला मी सक्षम, राजन साळवी यांचं वक्तव्य. गेले काही दिवस प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून माझ्या पक्षप्रवेशाबद्दल विविध चर्चा सुरू आहेत. त्या अनुषंगानं राजापूर आणि लांजामधील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. तुमच्यावर अन्याय झालाय, तुम्ही योग्य निर्णय घ्या अशा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन. माझ्या पराभवाला कारणीभूत वरिष्ठ मंडळी आहेत, मी त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही. आज जो दुःखाचा डोंगर पक्षावर आणि माझ्या कुटुंबावर आला त्याला कारणीभूत कोण हे शोधणं गरजेचं आहे. भविष्यात माझ्यावर जशी वेळ आली आहे तशी अन्य कोणावर येऊ नये यासाठी वरिष्ठ नेतृत्वानं योग्य निर्णय घेतला पाहिजे.
गेले जो पण गेले काही दिवस प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून, त्यात इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्यानंतर व्हॉट्सअप मीडिया असेल, त्या माध्यमातून विविध राजन साळवींच्या प्रवेशाबद्दलच्या चर्चा चांगल्या रंगलेल्या आहेत. आपण नक्कीच एक आमचं मार्गदर्शक असता याचा निश्चितपणे माझ्याकडे माहिती आहे आणि म्हणून या अनुषंगाने मला पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण मंडळींनी या ठिकाणी यावं, आमच्यासमोर आपलं संवाद साधावा. या उद्देशाने मी काल राजापूर या ठिकाणी संवाद साधला पदाधिकाऱ्यांबरोबरशी. त्या ठिकाणी सर्व उपस्थितांमध्ये सर्वांनी भावना व्यक्त केल्या की राजन साळवी तुमच्यावरती अन्याय झालेला आहे, पराभवाला कारणीभूत अनेक मंडळी आहेत आणि तुम्ही योग्य तो निर्णय घ्या, अशा तऱ्हेच्या भावना व्यक्त केल्या आणि त्याला अनुसरून मीही सांगितलं की मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन अशा तऱ्हेच्या मी भावना व्यक्त केल्या. त्यानंतर आम्ही आज लांजातल्या सुद्धा पदाधिकाऱ्यांनी, अनेक सैनिकांनी मला या ठिकाणी बोलवलं, या ठिकाणी मी आलो होतो. या ठिकाणी त्यांच्या भावना माझ्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या आणि मी एवढंच सांगितलं की निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये योग्य तो निर्णय योग्य वेळी घेईन अशा मी भावना व्यक्त केलेल्या आहेत. पराभवाला कारणीभूत वरिष्ठ मंडळी आहेत, आज नाव घेऊ इच्छित नाही तुमच्यासमोर, परंतु ते शोधणं गरजेचं आहे. आणि मी तिथं स्पष्ट सांगितलं की आज जो दुःखाचा डोंगर पक्षावरती आला, माझ्या कुटुंबावरती आला, माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आला, ह्याला कारणीभूत कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे. नाही शोधलं तर भविष्यातल्या कालखंडामध्ये अशी माझ्यावरती जी वेळ आलेली आहे ती वेळ पुन्हा अन्य व्यक्तीवरती येऊ शकते, ती येऊ नये यासाठी योग्य ती निर्णय त्यांनी घेतला पाहिजे वरिष्ठ नेतृत्वाने, आणि त्यासाठी योग्य वेळी योग्य मी निर्णय घेईन असं आपल्याला सांगू इच्छितो. मी आपल्याला सांगितलं ना, योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला मी सक्षम आहे आणि माझ्या मतदारसंघातली अनेक मंडळी तुम्ही योग्य निर्णय घ्या, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत अशा तऱ्हेचे मला संकेत दिलेले आहेत.